नमस्ते मैत्रिणींनो, आज आपण बटर गार्लिक प्राॅन्स करणार आहोत. पॅन मी तापत ठेवलेला आहे, त्यामध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. पण डायरेक्ट बटर टाकलं तर ते जळून जातं. बटर घालून घेतलेलं आहे एक अर्धा चमचा. आता लसूण घालायचं आहे, एक पंधरा ते वीस पाकळ्या लसूण घेतलेला आहे. तो चॉपरला चांगला चॉप करून घेतलेला आहे जाडसर असा. लसूण परतून झालेला आहे. आता प्रॉन्स घालून घेऊया. प्रॉन्समधला मधला धागा काढून घ्यायचा. साफ करूनच आणले होते मी, पण घरातून तो मधला धागा काढलेला होता. एक दोन मिनटं चांगलं परतून घ्यायचं आहे त्याला. आता वरून घालायची मिरेची पावडर. मिरे बारीक कुटून घेतले होते खलबत्त्यामध्ये, ती पावडर घातली. चिली फ्लेक्स टाकायचे आहे. मीठ घालून घेऊया. थोडंसं पाणी ओतून घ्यायचं आहे. थोडं कॉर्नफ्लॉवरचा घोळ केलेला आहे तो ओतून घ्यायचा आहे. एखाद्या मिनटामध्ये शिजू देणार आहे. झाकण ठेवलेलं आहे. प्रॉन्स आपले तयार झालेले आहेत. वरून कोथिंबीर घालायची आहे. प्लेटमध्ये काढून घेऊया. वरून कोथिंबीर घातलेली आहे. तर अशा प्रकारे आपली रेसिपी झालेली आहे. नक्की करून बघा. लाईक करा, शेअर करा. नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारी बेल येते ती ऑलवर ठेवून प्रेस करायला विसरू नका. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.